आता बघूया त्याच्या खाली इम्पॅक्ट काय होतोय या बॉम्बचा. आता या दगडाच्या खाली आपण बॉम्ब लावूयात. शिजून बाहेर पडलेले आहेत.
शिजून बाहेर.
अरे बॉम्ब बॉम्ब पडला, बिळात पडला. हा तिसरा बॉम्ब आहे आमचा, जो एक्सपेरिमेंट करताना बिळातच पडला. आता ह्या डब्यात आम्ही बॉम्ब टाकणार. हॅलो एव्हरीवन, मी आंघोळ करायचा बाकी आहे, कारण मला छान हे बॉम्ब वाजवून दारूने हात असे माखवून मगच आंघोळ करायचे. हे आहेत अनिलचे बॉम्ब आणि हे नऊ बॉम्ब आहेत ह्यामध्ये. आणि मी एक वाजवला आहे कारण टेस्टिंग करायची होती की वाजतात कसे, आणि ह्यांचा आवाज खूपच भारी आहे. तर आता आमच्या वाडीत आम्ही आलो आहे आणि येस साईराज, आमच्या वाडीत आम्ही आलो आहे आणि जे जे अशी सुकलेली बिळं आहेत जमिनीखालची, त्या बिळांमध्ये आम्ही हे बॉम्ब टाकणार आहोत. तर बघूयात बॉम्ब कसे वाजतात, एक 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 टाकूयात. तर हे आहे आपलं पहिलं बीळ आणि आपण आता उदबत्ती लावूयात. ही लागलेली आहे. हे बीळ जवळजवळ आहे ना एक फुटापर्यंत तरी दाखवू, बीळ दाखव, एक फुटापर्यंत तरी ते असं रिकामं आहे. आता बघूया त्याच्या खाली इम्पॅक्ट काय होतोय या बॉम्बचा. आता हा बॉम्ब ह्यामध्ये ठेवलेला आहे. आता मी वात लावणार इथे आणि ही काठी काढून घेणार, जेणेकरून तो बॉम्ब डायरेक्ट आत जाईल. बघूयात. लांब होत आहे. बघा किती मोठा इम्पॅक्ट झालाय. एवढी ढेकळं वगैरे बाहेर पडलेली आहेत. बेळ मोठा झालेला आहे. साईराज इकडे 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 हा बेळ बघ, डायरेक्ट स्लोप मध्ये गेलाय. आता ह्याच्यात मजा येणार आहे खूप. हे बघा, आता सेम प्रोसिजर आपली, इथे बॉम्ब ठेवणार आणि नंतर काठी काढून घेणार. इम्पॅक्ट.
अरे मिळाली काय चांगली जागा?
आता दगडाच्या खाली लावूया. हे बाय बाय बाबा दगड, हा दगड आहे ना, हा खूप हेवी आहे. आता या दगडाच्या खाली आपण बॉम्ब लावूयात आणि बघूया दगडाला किती हा बॉम्ब हे करतोय, सहन करतोय. आणि दगड मी पाडणार त्याच्यावरती, फक्त विजला नाही पाहिजे. तू लवकर पळा, लगेच पळ, बॉम्बला खूप पॉवर आहे.
केवढा दणका बसला.
बघूया आता याच्या खाली काय आहे. ओ my God. वाडीत बॉम्ब लावण्याचं अजून एक कारण आहे, ते म्हणजे माकडं आजकाल आमच्याकडे खूप येतात आणि आमची केळी जे घडच्या घड आहेत ते पळून घेऊन जातात. मग हे बॉम्ब लावल्याने ना त्यांना मारत पण नाही आम्ही आणि बॉम्बच्या आवाजाने ते इथे येत पण नाहीत. सो हे पण एक कारण आहे. आणि ही जी बिळं आहेत ती पूर्ण रिकामी आहेत, त्याच्यात कोणी नाही आहे आणि जर असेल तर नक्कीच बाहेर येईल, आपल्याला चावेल. आता आपल्याला ना एक सुकलेलं मूळ सापडलंय जे पूर्णपणे बर्बाद झालेलं आहे आणि जे आगीला झालेलं आहे. <coughs> त्याच्या आत आपण आता बॉम्ब लावतोय. हे बघा कसं आहे ते, पूर्णपणे पोकळ आहे, पूर्णपणे पोकळ आहे आणि त्याच्या आत आपण आता बॉम्ब लावणार आहोत. <laughs> झूम नको करू खूप, झूम केलंस तर डेप जाईल त्याची. खतरनाक. झूम नको. हे बघा, हे अशा बिळात आम्ही नाही लावत आहोत कारण ह्यामध्ये खेकडे वगैरे आहेत. हे सुके नाही आहेत बिळं, इथे खेकडे अजूनही राहत आहेत. अरे बॉम्ब बॉम्ब पडला, बिळात पडला. हा तिसरा बॉम्ब आहे आमचा जो एक्सपेरिमेंट करताना बिळातच पडला आणि बॉम्ब वाया गेला. आता बहुतेक हा शॉट शेवटचा होणार आहे, म्हणून आपण काय केलंय, हा डब्बा घेतलाय. ह्या डब्यात काहीच नाहीये, बघू शकता. आता ह्या डब्यात आम्ही बॉम्ब टाकणार आणि त्याच्यात हे जे कालच्या बळीच राहिलेले चिराटे आहेत ते त्यात टाकणार आणि ढाकण झाकण लावणार आणि झाकण लावून बघूया मग काय होतंय ते. ह्या मोठा एक्सपेरिमेंट आहे हा, बघूयात. तोपर्यंत जर तुम्ही लाईक वगैरे केलं नसेल तर प्लीज लाईक करा व्हिडिओला. मजा येते हे सगळं लहानपण आठवण्यासाठी. बघूयात आता काय होतंय. पहिले तर आपण चिराटे टाकूयात. एक दोन तीन चार, त्यानंतर ते बॉम्ब. मला खूप लवकर झाकण लावायला लागेल. रेडी आहेस ना?
सर्वात मोठा एक्सपेरिमेंट, बघूयात काय होतंय. ओ किती वरती गेला बघ तो. अबा आत्ता पडला तो, बघ तो बघ तो बघ. डब्याची बघूया हालत. ओ my God, हा बघा, ह्याला म्हणतात पॉवर. ह्याला काहीच झालेलं नाहीये, काहीच म्हणजे काहीच नाही झालंय.
बाकीची कुठे आहेत काय?
बाकीचे जे होते ते कुठे शिजून बाहेर पडलेले आहे ते बघा. अरे ना काहीच झालं नाही रे, पण खतरनाक.
झाकण कुठे गेलं?
वा, झाकण गायब, झाकण गायब. कसे वाटले व्हिडिओज आम्हाला सांगा, कसा वाटला व्हिडिओ. आणि प्लीज हे लहान मुलांनी करायचं नाहीये, मोठ्या मुलांनी पण करायचं नाहीये. आम्ही फक्त माकडांसाठी करतोय, ज्यांना पळून लावायला करतोय, बाकी कशासाठीच करत नाही आहोत. हे असंच आम्ही व्हिडिओसाठी नाटक केलेलं टाइमपाससाठी, पण हे खूप रिस्की आहे, त्यामुळे प्लीज तुम्ही करू नका. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you. हा सायराजच्या समाधानासाठी एक्सपेरिमेंट आहे आणि आता सायराज त्याच्यावर डबा ठेवणार आहे, बघूया काय होतंय. नाही नाही लागला, नाही लागला. ठेवलेला आहे डबा. डबा बघूया कुठपर्यंत जातोय आता. ओ फुटला डबा, फुटला फुटला बहुतेक.
आणला रे तो.
दाखव, फुटलेला आहे डबा खालून वरून.